जास्त दूध उत्पादन देणाऱ्या गायी आटवणं ही खूप जिकिरीची आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सहजासहजी शक्य होत नाही जास्त दूध देणाऱ्या गायींना आटवणं. काय होतं की सात ते साडेसात महिन्यामध्ये आपण गाय आटवायला घेतो, पण गाय आटवायला घेतल्यानंतर तिचं दोन टायमाचं सात आठ लिटर किंवा काय काय गायींचं दहा अकरा लिटरसुद्धा दूध असतं. अशा वेळेस गाय आटवताना बऱ्याचशा वेळेस शेतकरी काय करतात की चारा कमी करतात किंवा पूर्णपणे जनावर ड्राय चाऱ्यावर घेतात, वाळ्या चाऱ्यावर घेतात. त्यानंतर खुराक दिल्यामुळे दूध निघतं म्हणून खुराक बंद करतात. तर अशा वेळेस काय होतं की जनावरांची तब्येत खराब होते, जनावरांची तब्येत उघडी पडते आणि ज्यावेळेस तुमचं जनावर सदृढ नसेल त्यावेळेस तुमच्या जनावराला जे आत गर्भाशयात वाढणारे वासरू आहे त्या वासराची साईज मोठी होते आणि त्यानंतर जी वेन काळामध्ये जनावराला त्या वासराचा विताना त्रास होतो. तर अशा वेळेस जनावरांनीच जनावरांचा चाराही कमी करून चालत नाही, त्यानंतर पाणीही कमी करून चालत नाही. आणि अशा वेळेस जर आपल्याला अशा गोष्टी न करता जर गाय आटवायची असेल तर ती तितकंसं शक्य होत नाही. कारण चारा जर कमी नाही केला किंवा पाणी कमी नाही केलं किंवा त्याबरोबर खुराक जर कमी नाही केला तर त्यांचं दूध कमी होत नाही. तर अशा वेळेस तुम्हाला मार्केटमध्ये दोन कंपन्यांच्या ट्यूबा आहेत, एक cepravindc आणि दुसरी spectramastdc. या दोन कंपन्यांच्या ट्यूबा आल्यापासून तितकंसं ते सोपं झालेलं आहे मित्रांनो. काय झालं आहे आता, पहिल्यांदा आपण प्लेन ट्यूबा सोडत होतो, ज्या मार्केटमध्ये सर्वात स्वस्त ट्यूबा होतात पेंडिस्ट्रीन एस एच. पेंडिस्ट्रीन एस एचचा टुबा सोडून आपण जनावर आटवत होतो, पण पेंडिस्ट्रीन एस एचचा जेवढा पाहिजे तेवढा रिझल्ट तिथं मिळत नव्हता जनावर आटवताना, किंवा कधी कधी पेंडिस्ट्रीन एस एचचा टुबा दोन वेळा किंवा तीन वेळा सोडावा लागत होत्या. तर टुबा सोडूनसुद्धा स स्तनामध्ये दूध येत होतं आणि दूध आल्यानंतर दूध पिळल्यानंतर त्यात गाठी वगैरे झालेलं दिसत होतं. तर आता तसं नाही. आता ह्या कंपन्यांच्या टुबा एवढा रिझल्ट टॉप आहे यांचा, एक सडात सोडल्यानंतर कमीत कमी साठ ते सत्तर दिवस यांचा रिझल्ट तुम्हाला <clears throat> पा कासेमध्ये पाहायला मिळतो. या जर टुबा तुम्ही सोडल्या, ह्या स्पेशली जनावरांना ड्राय करण्यामध्ये उपयोगाला येतात टुबा. आणि ह्या टुबा सोडल्यानंतर जी जनावरांची कासेची इम्युनिटी आहे ती इम्युनिटी अतिशय उत्कृष्ट अशी वाढते. त्याबरोबरच बॅक्टेरियल इन्फेक्शन किंवा व्हायरल इन्फेक्शन्स इन्फेक्शनमध्ये लढा देण्यासाठी ती कासेला मदत करते. आणि बऱ्याचशा वेळेस असंही लक्षात आलं आहे की काही गायींच्या एखाद्या पाक्यामध्ये दूध कमी चालतं किंवा मागच्या वेळेस मास्टायटिस झाल्यामुळे त्या जनावराचं एक पाकं पा पूर्णपणे व्यतामध्ये कमी पिळेलं असतं, तर ते पूर्णपणे पूर्ववत त्याच्या कंडिशनमध्ये किंवा त्या मिल्क कॅपॅसिटीमध्ये येण्यासाठी या टुपा मदत करताना तुम्हाला दिसत आहे किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अनुभवलंसुद्धा आहे. तर तुमच्यापैकी कोण गाय आटवताना कुठल्या टुबा सोडतं हे कमेंटमध्ये सांगायचं आहे, किंवा तुम्ही आटवताना टुबा सोडत नाही तर तसं करू नका मित्रांनो. जर जनावर तुम्ही आटवताय तर तुमचं जनावर आटल्यानंतर तुम्ही साधारणतः त्या जनावरांच्या वेन काळापर्यंत तुम्ही त्या कासेकडे कसल्याही प्रकारचं लक्ष देत नाही आणि ज्यावेळेस तुम्ही त्या कासेकडे लक्ष देत नाही तर त्या कासेवर लक्ष ठेवण्यासाठी तुम्ही त्यामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचं अँटीबायोटिक सोडणं गरजेचं आहे. तर दर्जेदार अँटीबायोटिक जर तुम्ही ड्राय कावला सोडायचं असेल तर त्यामध्ये ह्या दोन कंपनीच्या टुबा तुम्हाला किंवा ह्या दोन ब्रँडच्या टुबा तुम्हाला सहकार्य सहकार्य करत आहे तिथं.
या गाईच्या आधी एका गाईला आटवताना मी अशा प्रकारे चूक केली होती की पेडिस्ट्रीनच्या साध्या टोबा सोडल्या आणि गाय आटवण्याचा प्रयत्न केला. तदनंतर एक काही दिवसांनी कासेमध्ये दूध आले, पण जर आपण टोपा सोडल्या तर दूध काय करतं ह्या हिशोबाने आपण त्यासाठी कुठल्याही प्रकारचं त्यानंतर त्याकडे लक्ष दिलं नाही. तर त्यानंतर गाईचं एका सडामध्ये प्रॉब्लेम आला. विल्यानंतर तिला कमीत कमी दीड हजारापेक्षा जास्त खर्च झाला आणि त्यानंतर पूर्ण वेतामध्ये त्या गाईचं ते सड कमी चालत आहे. साधारणतः तीन सडातून गायीनं दहा लिटरच्या आसपास दूध दिलं आहे, पण त्या चौथ्या सडामुळे त्या गाईचं दूधाची कॅपॅसिटी ही दहा लिटरपर्यंत राहील. ती गाई साधारणतः अकरा साडे अकरापर्यंत गेलीसुद्धा असते. पण आपण तशी चूक केल्यामुळे आपल्याला त्याची शिक्षाही मिळाली आहे. साधारणतः एका वेतामध्ये पाच ते सहा हजाराचं दूध त्या सडातून जे येणार होतं ते न येता त्या गाईला कमीत कमी दीड ते दोन हजारापर्यंत फालतू खर्च झालेला आहे. तर त्यावेळेस जर मी कॅपराने सोडण्याचा विचार केला असता तर त्या गाईचे पूर्णपणे क्षमतेने दूध दिलं असतं आणि जो होणारा तोटा आहे तो झाला नसता. आता ही गाय आपण कॅपरांच्या टोबा सोडल्या होत्या, त्यानंतर गायीनं अशा प्रकारे उत्कृष्ट अशी कास केली. हा जो आपण पाहताय तो वेळेच्या आधीचा व्हिडिओ आहे.
गाय आटवताना खुराक कमी करायची काही गरज नाही. चांगल्या दर्जाच्या टोबा सोडा, तुम्हाला त्याचा काही दुष्परिणाम होणार नाही. गाय आटवताना गाईचं दोन अडीच लिटर जरी दूध असलं कासेत तरी या टोपा सोडून बिनधास्त राहा आणि भविष्यामध्ये तुमच्या गाईचं जे उत्पन्न तुम्हाला मिळणार आहे ते पूर्णपणे उत्पन्न घ्या. तर तुम्ही तुमच्या गाईला आटवताना कुठल्या टोबा सोडणार आहेत, रेग्युलर टोबा सोडणार आहेत का ह्या टोबा सोडणार आहेत हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि नवीन कोणी असताल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.